हा आम्ही गेलाय गाईज. कोणी गेलाय?
तू गेलायस?
मी गेलाय, मी गेलाय.
तू गेला
मोरया रे बाप्पा मोरया. चला दर्शन करायला.
कुठे वाणीत? कशाला? कुठे? कसलं दर्शन?
ते कुठं कुठं
कुठे जायचं दर्शन घ्यायला ओंकार?
होय हे वरून ते असं ह्याच्यानंतर काय झालं तुम्हाला लवली गँगचा कार्यकर्ता दाखवतो बघा. दादू आता बघा इलेक्ट्रिशियनचं काम करायला लागले आजकाल.
अरे भावांना आपल्या फॅन पाहिजे म्हणून करायला लागतं.
हे बघा इकडे बघा
इथे बघा बसले साठी स्पेशल मठ्ठा. तुला पाया जोडा तू तांब्याच घेऊन बस, तू कशाला टेन्शन घेतोय?
चिंटू काका तांब्यात.
हंडा ना हंडा. हंडा आणू हंडा.
तर जय शिवराय मित्रांनो, तर लवली गँगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे आपल्या लाडक्या बाप्पाचं जन्मदिवस. तर आता आम्ही वाडीत चाललो, देऊळ आमच्या वाडीत गणपतीचा. आता बघा दादा वगैरे सगळे आलेले आहे बघा इकडून. आणि केक पण आणलेला आहे, दादा केला नाही सगळा.
तर आपण आज बाप्पाचा वाढदिवस साजरा करायला जात आहे बाप्पाचा.
हा तर आता आणि इकडा विषय बघा काय आहे, सन्मान चिन्ह देत आहे.
तर इकडं
एक पोच दे, पोच दे, पोच दे, पोच दे, पोच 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 चाहिए.
फोटो कशाला?
अरे पोच दे. हा नाद लागतो नाद. हे बघा हे परवा माझ्या पप्पांना भेटलं होतं ते आहे. तर परवा हे झालं, तिसरा Number आहे.
कितवा नंबर? Third rank. तर आता आपण बाप्पाचा
गट क्रमांक 1.
केक कापायला जायचं आता. बघा केक आता काय तुम्हाला दाखवणार नाही.
केक वगैरे बनवला. बघा बघा याच्यात आहे केक मस्तपैकी.
ह्याच्यात आहे, ह्याच्यात आहे असाच काय ते केक आहे.
तर बाप्पाचा जन्मदिवस साजरा करू.
तर तो डायरेक्ट तुम्हाला तिकडे जाऊन दाखवतो. तर चला let's go. Guys आता पोचलेलो आहे आम्ही देवळाच्या इथं. तुम्हाला देऊळ दाखवतो पुढं, हे बघा. आणि नंतर तुम्हाला देऊळ दाखवतो. पहिला आपण आज जाऊया आणि पहिला केक कापून घेऊया.
चल केक वितळेल नाही तर केक राहील.
हो बघा केक वितळा तर वाट लागेल. तर चला राय पहिला आज जाऊया आपण.
हे बघा सर्व मंडपाची सजावट आपल्या.
हे बघा नुसता साफसूफ नाद नाही. तर चला आज जाऊया. आता आम्ही आत आलो आणि आता तुम्हाला बाप्पा दाखवतो. तर हा बघा बाप्पा. आणि इकडे दादा केक आणला नाही, तर आता कापूया.
केकची ओपनिंग करूया.
चल हा आम्ही गेलाय गाईज. कोणी गेलाय?
तू गेलायस?
मी गेलाय, मी गेलाय.
तू गेलायस? वा काय खोटेपणा काय, फुल खोटेपणा काय,
वैयक्तिक केलाय, एकटे आहे. फक्त थोडासा करपलाय खालून.
काय बरोबर आहे, काय नाही करत नाही, बरोबर आहे.
वास येतो मला,
वा वा.
वास येते गाईज.
ओंकार कसा आहे आपला केक?
ए मस्त, एक नंबर,
वास येते ना,
तर आता
एक नंबर.
वास येते ना.
केकचा मस्त वास येतोय ना. हे बघ
किटकेटचा वास आहे.
किती
हातात काय. तर आता आपण बाप्पाचा जन्मदिवस साजरा करून घेऊया.
चला गाईज, हा चला.
चला. जोरात. जन्मोजन्मी हेच मागणे करू तुझी सेवा. हे
गाय आता दर्शन वगैरे करून झालेलं आहे. तर आता तुम्हाला बाहेरून मंदिर दाखवतो. तर आपलं मंदिर आणि आतमध्ये कीर्तन पण चालू आहे,
आता थांबलोय.
पण आवाज येत नसेल. तर गाय ह्या साईडला स्टेज पण आहे, आज रात्री डान्स पण आहे. स्टेज दाखव दाखवता स्टेज पण आता रात्री डान्स चालू होणार आहे.
कधी चालू होणार डान्स?
दिवस कधी चालू होणार आहे डान्स?
11 वाजता चालू होतील.
मग 11 वाजेपर्यंत येऊ आम्ही.
हा.
तर तोपर्यंत आता नानू कुठे जाणार आहे?
आपण वाण्यात जाऊया. तर चला दर्शन करायला.
कुठे वाणीत? कशाला? कुठे कसलं दर्शन?
हे कुठं कुठं कुठं?
कुठे जायचं दर्शन घ्यायला ओंकार?
नमस्कार गाईज, वानेळीत एक गणपतीचं मंदिर आहे, त्याच्यावर माझी निस्सीम भक्ती आहे. तर तिकडे आम्ही जातोय दर्शन घ्यायला, तर चला.
चला काय आता आलोय आम्ही केंडीत पिंपळ गणेश मंदिराच्या इथं. तर चला आज जाऊया. गाय आता आम्ही आलो रावतेराच्या गणपतीच्या इथं दर्शन करायला. तर चला आज जाऊया.
तर आपल्या लावताई गणपती मंदिरच्या इथे एक कार्यक्रम होता व्याख्यानाचा, तो काही कारणास्तव रद्द झालेला आहे.
तर काय आता आम्ही आलो उपटाला, उपटाच्या मंदिरात.
आणि
तर आता हे बघा इकडं मंदिर आहे. आता आम्ही आज जाणार दर्शन करायला.
सूरज डोंगरे.
आणि ह्या साईडला बघा गणपतीचं नवीन मंदिर बनतंय.
गाणं आहे निशाणा निशाण दिसला ना.
तर पुढच्या वर्षीपर्यंत तयार होईल ही गॅरंटी आहे, हो की नाही दादा?
हो.
पुढच्या वर्षीपर्यंत तयार होईल. तर आता आपण दर्शन घेऊया.
चला आता आतमध्ये.
तर आता आम्ही दर्शन वगैरे करून आलेलो आहे आणि आता कार्यक्रम चालू आहे अजून डान्सचा, पण थोडे थोडे शॉर्ट टाकू ना नसून मग टाकू.
पण नानूला झोप आले एकदम फट्टे.
आता झोप आली, आता जातोय आम्ही.
तर आम्ही नानूला सोडायला चाललोय आता.
तर चला.
हॅलो गाय,
हॅलो गाय.
हॅलो गाईज, तर आज आहे आपल्या गणपती उत्सवाचा दुसरा दिवस. तर आज आहे महाप्रसाद. तर आता आम्ही महाप्रसाद खायला आलोय. तर इकडे गर्दी पण आहे बघा, मग गर्दी पण जाम आहे, फुल जाम गर्दी आहे.
महाप्रसाद खायला आलायच? गर्दी दाखवू आपण.
तर आता आम्ही महाप्रसाद खाणार आहे आणि दर्शन पण पहिलं घेऊया पहिलं.
महाप्रसादाला जाणार आहे अर्पण करायला.
हा चला, गर्दी पण भरपूर तेव्हा दाखवतो तुम्हाला, गर्दी पण जाम आहे आणि नंबर पण लवकरच लागेल दादा, लगेचच
आता गर्दी भरपूर आहे म्हणून माहिती कधी नंबर लागेल आपला? लवकर लागेल असं वाटतंय तुला? आतापर्यंत किती पंगत झाल्यात माहिती आहेत काय? 4 पंगत उठून गेल्यात.
असू दे की आपण पहिलं जाऊ. चला आता जाऊया पहिलं आपण आत.
पहिलं जाऊया. वा, तू हवराच आहेस.
तर चला जाऊया, चल भूक लागली तर चला.
जाऊ बघू आता. नानू आमचा नर्वस झालाय, त्याला जेवायला जागा नाही भेटली. हा बघा मठ्ठा पियत बसलाय. काय रे, जागा नाही भेटली? कुठं कुठं घुसलास?
भरपूर घुसलो, भेटली ना, आता पुढच्या पंक्तीत बसणार आहे.
भेटल ना तेव्हा तरी. तुम्हाला भूक लागले? जाऊया आता पुढच्या पंक्तीत काहीतरी करून घुसूया. आता डायरेक्ट घुसायचं आतमध्ये, बघायचं नाही मला. Thank you. जाऊ आता.
काय झालं तुम्हाला लवली गँगचा कार्यकर्ता दाखवतो बघा.
कार्यकर्ते मट्टा नंतर ये द्यायला, आता नको. सगळं दे, सगळं दे नंतर. हा हो काय, ठीक आहे ठीक आहे, चालेल. तर जेवणातच भेटू त्याला, काय कॉल करून बोलवू त्याला. पापड देतोस? नको नको, रिकाम आहे पण.
एवढ्या स्ट्रगलने आम्हाला जागा भेटलेली आहे, तर आता आम्ही जेवूया.
फायनली
पत्रावळे पण आले, पत्रावळे पण आलेले आहेत राज करून.
जेवणाची वाट बघतोय आता. पत्र
तर आता जेवणाची वाट बघूया आणि लगेच हे करू.
वाट बघतो. काय वरणवाल्या, तू आहेस कुठं? तुलाच शोधतोय. इथं भात चुका आहे. इकडं हा सुरुवात केला ना खायला आणि हा बघ इथं तू थांबलायस ना, हा बघ ह्याची सुरुवात झाली पण.
दादू आता बघा इलेक्ट्रिशियनचं काम करायला लागले आजकाल.
अरे भावांना आपल्या फॅन पाहिजे म्हणून करायला लागतंय.
हे बघा इकडे बघा,
ते बघा बसले तर काय,
हे बघा जेवण बघा.
भावांसाठी फॅन लागतोय खास करून. शॉक लागला नाही म्हणजे झालं. Special fan. नानू कुठं कल्टी मारली होतीस?
घरात गेलो होतो.
लागलेला आहे हवा.
हा हा, सक्सेसफुल.
हा फर्स्टला टाक आम्हाला.
नाच डेंजर आहे ना.
आम्ही असं राहू काय?
आता जेवायला बसले.
काय पाहिजे?
गुलाबजाम, गुलाबजाम पाहिजे,
गुलाबजाम पाहिजे यांना. गुलाबजाम पाहिजे.
I am sorry, Babu.
तुला तुला काय
बनतोय.
रसमलाई, रसमलाई,
पाहिजे?
झालं ना मोठा आता बस झालं, द्या. भरपूर पापड राहिला, आलो घेऊन आलो.
पापड राहिला का?
हे चल पापड आणू.
चला जाऊया. काय पाहिजे अजून?
काय पाहिजे बोला लवकर बोला.
वाटा वाटा.
मट्टा देव काय रट्टा रट्टा काय बोलतोय हा? काय पाहिजे तुला? डाळ पाहिजे. ह्याच्यात पाहिजे डाळ? आणतो थांब. हे डाळ, हे डाळ मला बाजूला आणि डाळ पाहिजे तुला. तुला काय पाहिजे? ए घेऊन आलो काय? येतो घेऊन. साठी स्पेशल मट्टा. तुला पाया जोडा तू तांब्याच
चिंटू काका
बस बस,
घेऊन बस तू, कशाला टेन्शन घेतोयस?
तांब्यात
हा हंडा आणू, हंडा आता संपला.
हंडा ना हंडा हंडा. आणि काकी कुठे काकी?
काही मला लाज वाटते, कारण का त्या खालचा ताट तुम्हाला दाखवत.
लपवून ठेवला नाही.
खाली लपून ठेवला नव्हता, तुम्हाला दाखवलं. तो दाखवत नव्हता पण मी दाखवलं.
अजून काय पाहिजे तुमच्यासाठी? काय आम्ही हे करू?
त्यांचं आमची एक विनंती आहे कळकळीची, त्या दोघींना पण व्हिडिओ घ्या. तुमच्या आजीला आणि आमच्या साईडला काकी बसल्यात.
बघ त्यांना काय पाहिजे विचार जा.
हो विचारूया काय काय पाहिजे.
काय पाहिजे तुम्हाला?
काय पाहिजे?
आता इथं कॅमेरा समोर आल्यावर काय नको
काय पाहिजे?
नानू बघू दे आम्हाला दाखव.
काय हे घ्या, काय पाहिजे फक्त बोला.
झालं सगळं.
झालं ना, चला.
का नीट वाढ.
त्या मंडळाचे कार्यकर्ते आज शेवटची पंगत आहे.
चांगला
आता काय फायनली आम्ही जेवण वगैरे खाऊन आलो आहे. आता बाकी सगळे पण दमलेत बघा, इकडे बाकी सगळे पण आले,
आम्ही काय दमलोय नाही काय तुझ्यासारखं नाही आम्ही लच्ची पेचे.
तुझ्यासारखा नाही आम्ही.
पण मी दमलोय.
तू का दमलायस?
काय वाढलंस तू सांग, काय वाढलंस,
हा
काय काम केलंस तिथं?
काय काम केलंस? हा वा वा वा, चार
काम 4 वेळा पाण्याच्या हे पाणी वाढलं मी
4 वेळा.
पाणी
4 वेळा.
कधी 4 वेळा?
मग हल काय वाट काय होशील खरं ना बोलू,
पंक्ती उठल्यावर उठून चालल्यावर पाणी वाढवत असं वाटतं काय? खरंच खरंच बोलते, खरं नको बोलू काय? खरं व्हिडिओ फक्त व्हिडिओ साठी खरं खोटं बोलतोस काय?
कर खरं बोल, खरं बोल, खरं बोल.
हा खरंच सांगतोय.
मी 4 वेळा हे केलं, पाणी वाढलं,
काय हे केलं, काय हे केलं?
पाणी, चार वेळा पाणी केलं एका पंक्तीत फक्त 4 2 6 वेळा पाणी वाटत नाही एका काय बोलशील.
पाणी वाढलं. मग हे 4-5 वेळा मी पाणी आणलं तिथून जाऊन लो तिथून.
वा.
काय बोलायचं आता? हे बघा, हे आता खातायत
तर आता सुस्ती आले, आता झोपूया मस्तपैकी.
मला सुस्ती आले. तर आमच्याकडचा मट्टा म्हणजे फेमस,
म्हणूनच
फेमस
अख्खं chiplun येतं आमच्या मट्ट्याकडं. ओ द्या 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 करत काय आता द्यायला लागतो. महाप्रसाद आहे, कोणाला नाराज करू
महाप्रसाद आहे.
असं
शकत नाही.
तरी गायज आणि रात्री नमन पण आहे देवरुखचं.
मस्त सुस्ती आले.
तर आता
रात्री नमनाला जाऊ डायरेक्ट मस्तपैकी. नमनचे थोडी शॉर्ट काढू आपण मस्त.
डायरेक्ट शॉर्ट काढू, तर चला डायरेक्ट रात्री भेटू.
शॉर्ट काढा, टी शर्ट काढा, जीन्स काढा.
चला.